जगविख्यात पंडित प्रदीपजी मिश्रा शिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे शिरपूर शहरात एक डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी संपूर्ण शहर सज्ज झाले असून शिवमहापुराण उत्सव समितीतर्फे संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. शिवमहापुराण उत्सव समितीतर्फे शिरपूर शहरातील मांडळ शिवारातील करवंद रस्त्यावरील भगवान महावीर उद्यानात साठ एकरपेक्षा जास्त जागेवर पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून कथा श्रवणासाठी मंडप उभारण्यात आला आहे. तर वेगळी पंधरा एकरपेक्षा जास्त जागेवर स्वयंपाकासाठी उभारणी करण्यात आली आहे. कथा मंडपात मोठ्या वीस स्क्रीन ठेवण्यात येणार आहेत. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून कथा श्रवणासाठी धुळे जिल्ह्यासह जळगाव, नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातून तसेच गुजरात, मध्य प्रदेश राज्यातून भाविक येण्याची शक्यता असून दहा ते बारा लाख भाविक कथास्थळी दररोज हजेरी लावण्याचा अंदाज उत्सव समितीने व्यक्त केला आहे. उत्सव समितीच्या नियोजनासाठी पस्तीस समित्या स्थापन करून सेवेची विभागणी करण्यात आली. त्या अंतर्गत दहा हजार स्वयंसेवकांची विविध सेवेसाठी नोंदणी करण्यात आली आहे. दरम्यान दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास शिवमहापुराण ग्रंथाची भव्य कलश यात्रा पाटीलवाडा ते कुंभार टेकमार्गे शहादा रस्त्याने कथास्थळी आणून त्याची स्थापना स्टेजवर करण्यात येणार आहे. तर दिनांक तीस नोव्हेंबर रोजी दुपारी प्रदीप मिश्राजी यांचे शिरपुरात आगमन होणार असून त्यांची किसान विद्याप्रसारक मंडळाचे कार्यालयापासून ते पाटीलवाड्यापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. त्यानंतर एक डिसेंबरपासून भव्य दिव्य अशा स्वरूपात पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून सलग सात दिवस भाविकांना शिवमहापुराण कथा श्रवण करता येणार आहे.